दहावी, 12वी आणि पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे आणि 100% रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस करूया. पॅरामेडिकल क्षेत्रातील आधुनिक कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारी नामांकित आणि विश्वसनीय नाव म्हणजे KP paramedical institute. आजच आपला प्रवेश निश्चित करूया. शाखा हडपसर, पिंपरी, कात्रज आणि सातारा. अलिबाग येथील वृद्ध महिलेला ज्येष्ठ पोलीस अधिकारी विश्वास नांगरे पाटील बोलत असल्याचं सांगून 40 लाखांना लुटल्याची बाब समोर आली आहे. या प्रकरणी अलिबाग पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक संदीप बागल या प्रकरणाचा तपास करतायत. अलिबाग गोंधळपाडा येथे राहणाऱ्या एका वृद्ध महिलेला रात्री 9:30च्या सुमारास व्हॉट्सअपवर कॉल आला. सुरुवातीला टेलिकॉम रेग्युलेटरी अथॉरिटी ऑफ इंडियातून बोलत असल्याचं समोरच्या व्यक्तीनं सांगितलं. तुमच्या आधार कार्डचा गैरवापर झाला असल्याचं सांगून तुमचा फोन बंद पडणार असल्याचं सांगितलं. मात्र महिलेने त्यास दाद दिली नाही. नंतर पुन्हा त्याच नंबरवरून या महिलेला पुन्हा फोन आला. वरिष्ठ पोलीस अधिकारी विश्वास नांगरे पाटील आणि दीक्षित गेडाम बोलत असल्याचं सांगून महिलेला तुमच्यावर मुंबई पोलिसांकडे विविध स्वरूपाचे गुन्हे दाखल असून अटक वॉरंट जारी करण्यात आल्याचं सांगण्यास सुरुवात केली. ईडी आणि रिझर्व्ह बँकेकडून आपली चौकशी सुरू असून खरी माहिती देण्यास सांगितली. त्यामुळे सदर महिला घाबरली हे लक्षात येताच समोरच्या व्यक्तीनं तिच्याकडून बँक खात्याचं सर्व तपशील काढून घेतले आणि परस्पर 40,719,000 रुपये काढून घेतले. चोरट्यांनी आपली फसवणूक केली असल्याचं लक्षात येताच सदर महिलेने अलिबाग पोलीस ठाण्यात धाव घेतली. तिच्या तक्रारीनुसार अज्ञात व्यक्तीविरोधात फसवणूक केल्याप्रकरणी भादवी कलम 420, 34 आणि IT act कलम 66D अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणाचा तपास सुरू आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.